नमस्कार. आता अर्जुनने सायकॉलॉजिस्ट समोर प्रियाची चौकशी केलेली असते आणि सायकॉलॉजिस्ट त्याचे रिपोर्ट आणून अर्जुनला देतात. आता प्रिया खोटं बोलते हे स्पष्ट त्या रिपोर्टमध्ये दिसत असतं. आता कोर्टामध्ये अर्जुन चांगलीच प्रियाची वाट लावणार आहे. त्यामुळे आता इकडे महिपत लगेच दामिनी देशमुखला फोन करून सांगतो. आता दामिनी देशमुख म्हणते, अर्जुन सुभेदारकडून कसे आता ते रिपोर्ट मिळवायचे? मी त्याला ना घरी जेवायला बोलवते, त्याला आणि त्याच्या बायकोला. आता ती अर्जुन सुभेदारला फोन करते आणि म्हणते, संध्याकाळी माझ्या घरी तू आणि तुझी बायको जेवायला या. अर्जुन म्हणतो, काही खास कारण? ती म्हणते, नाही असंच. तेव्हा आता अर्जुन म्हणतो, ठीक आहे. आता अर्जुन आणि सायली दोघेही दामिनी देशमुखच्या घरी जेवायला येतात.
जेवून झाल्यावर अर्जुन दामिनी देशमुखला विचारतो, एवढं गोडाधोडाचं जेवण देण्याचं आम्हाला कारण काय? तेव्हा दामिनी देशमुख म्हणते, कसं आहे ना, सायकोलॉजिस्टने जे प्रियाचे तुम्हाला रिपोर्ट दिले आहेत ना, ते रिपोर्ट मला पाहिजे आहेत. तेव्हा सायली लगेच उठून उभी राहते आणि म्हणते, म्हणजे मॅडम तुम्हालासुद्धा माहीत आहे की प्रिया खोटं बोलते, पण कसं आहे ना मॅडम, ते रिपोर्ट आम्ही आता तुम्हाला नाही देऊ शकत. अर्जुन म्हणतो, ते रिपोर्ट तुम्हाला आता कोर्टातच बघायला मिळतील. तेव्हा सायली म्हणते, घाबरलात का मॅडम तुम्ही माझ्या नवऱ्याला? तेव्हा लगेच दामिनी देशमुख म्हणते, नाही मी कशाला घाबरू. तेव्हा सायली म्हणते, मग रिपोर्टसाठी तुम्ही आम्हाला इथे जेवायला बोलवलं, ते सुद्धा गोडाधोडाचं? अहो तुम्हाला काय वाटलं माझा नवरा तुम्हाला असे रिपोर्ट देईल सहजासहजी? तुम्ही त्याला अशी लाच द्याल आणि तो तुम्हाला रिपोर्ट देईल? माझा नवरा कधीही लालची वकील नव्हता आणि कधीही तो असं करणार नाही. आता तुम्हाला काय बोलायचं आहे ना ते कोर्टातच बोला. आता तुमची आणि आमची भेट कोर्टातच होणार आहे. तेव्हा अर्जुन म्हणतो, माझी बायको बरोबर बोलते. ॲडव्होकेट दामिनी देशमुख, तुम्हाला आता इथे मी रिपोर्ट नाही देऊ शकत, कारण प्रिया खोटं बोलते हे तुम्हालासुद्धा माहीत आहे आणि सायकोलॉजिस्टचे रिपोर्ट जर तुम्हाला आता मी दाखवले तर त्यात तुम्ही फेरफार करणार, त्यामुळे आता तुम्हाला काय करायचं आहे ते कोर्टातच करा. तेव्हा सायली म्हणते, दामिनी देशमुख मॅडम तुम्ही घाबरले आहात, आता तुमची गाठ माझ्या नवऱ्याशी आहे, आता थेट तुम्ही कोर्टातच भेटा. असं म्हणून अर्जुन आणि सायली तिथून निघून जातात. आता दामिनी देशमुखला काय बोलायचं हे समजत नसतं. दामिनी देशमुख बघतच राहते. आता दामिनी देशमुख म्हणते, आता मी कोर्टात काय बोलू? आता दामिनी देशमुख अर्जुनला पुरती घाबरलेली आहे. आता या प्रियाने पूर्ण वाट लावून ठेवलेली आहे. मूर्ख प्रियाने आधी मेला आणि नंतर पोलिसांना तिने मेसेज केला, त्यातच तिने माती खाल्लेली आहे.
विलास पाटील.
आता मी काय करणार? ती तर आता वाचू शकत नाही. प्रियाला आता जेल होणार हे नक्की. जाऊ दे, मला तरी काय करायचं आहे, पण मी जिंकली पाहिजे. पण मी कशी जिंकणार? या प्रियामुळे मी केस हरू शकते. आता दामिनी देशमुख पुरती घाबरलेली आहे. काय करावं हे दामिनी देशमुखला समजत नसतं की कुठून पुरावे आणावे. फक्त दामिनी देशमुख जिंकण्यासाठीच केस खेळत असते असं तिचं म्हणणं आहे. पण आता अर्जुन तिची चांगली जिरवणार आहे. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.